ते प्रचारात का नाही याची मला तरी कल्पना नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो, निवडणुकांमध्ये जनतेमध्ये जाऊन मतांचा जोगवा मागणं यालाच लोकशाही म्हणतात. लोकशाहीमध्ये घरी बसून राजकारण करता येत नाही. लोक आम्हाला मतदान करतीलच अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कोणाला वाटत असेल तर तेही अयोग्य आहे. जनतेमध्ये गेलं पाहिजे. आमच्या आमच्या परीनं आम्ही जेवढं जनतेत जाऊ शकतो आम्ही चाललो आहोत. ज्याला वाटतंय जनतेत गेलं पाहिजे ते जात आहेत, ज्यांना वाटत नाही ते जात नाही. मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही.
हो, लाडक्या बहिणींच्या नावाने महायुतीतले तिन्ही पक्ष मतं मागतात. आज शिंदे साहेब म्हणले की माझ्या काळात मी मुख्यमंत्री असताना सुरू झाली.
असं आहे की आम्ही सरकारमध्ये एकत्रितच आहोत. अनेक नगरपालिकांमध्येही वेगवेगळ्या पद्धतीनं कुठे दोन पक्षाची युती आहे, कुठे अजून वेगळ्या दोन पक्षांची युती आहे. पण हे जरी असलं तरी या स्थानिक निवडणुका आहेत. सरकारमध्ये आम्ही तीनही पक्ष एकत्रित आहोत. त्यामुळे सरकारमधल्या जेवढ्या योजना आहेत त्या तीनही पक्षांच्या आहेत, त्या कुठल्या एका पक्षाच्या नाही आहेत.
अंजली दमानिया म्हटली की अजित पवारांचा राजीनामा घ्या, नाही तर मी अमित शहा यांना भेटेल.
त्या काय बोलल्या मला माहिती.
भाऊ, एकामेकांच्या पक्षातले उमेदवार घ्यायचे असं ठरलं असताना देखील काल रवी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये ठाण्यामधल्या काही नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
देवेंद्र, आज मोदी जी ने पत्र लिखा है, देश के नाम लिखा है। उन्होंने कहा है।
ते शिवसेनेचे नाहीत, ते वेगळ्या पक्षाचे.
देवेंद्र जी, आज मोदी मोदी जी ने आज पत्र लिखा है देश के नाम पे, संविधान दिन को लेकर लिखा है।
असं मला वाटतं, मला माहित नाही अजून.
उन्होंने कहा है कि संविधान ने इतना हक दिया है कि मुझ जैसे पिछड़े वर्ग को भी प्रधानमंत्री बना दिया है।
बिल्कुल सही बात उन्होंने कही है. देखिए, संविधान हमारा ऐसा है कि जिसने हर व्यक्ति को आवाज दी है, हर व्यक्ति को अस्तित्व का अधिकार दिया है, हर व्यक्ति को अपने सपने पूरे करने का अधिकार दिया है. भारत का संविधान दुनिया का सर्वश्रेष्ठ संविधान है.